भरभरून फिलिंग आहे, चांगलं. कॉलेजला होतो तेव्हा जशी टेस्ट होती ना, अगदी तशीच टेस्ट आहे. कट करून ऑलरेडी दिलेला आहे त्यांनी. म्हणजे इथला सॉस आहे ना तो त्यांचा होममेड असतो. काही वर्षांपूर्वी मी ट्राय केला होता, अगदी सॉफ्ट आहे तसंच. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त फेवरेट पदार्थ असेल तो म्हणजे 100% वडापावच आहे. आणि त्यानंतर दुसरा जो फेवरेट सगळ्यांचा पदार्थ आहे तो म्हणजे समोसा. तर मित्रांनो, आज आपण चिपळूणमधले सगळ्यात बेस्ट समोसे ट्राय करण्यासाठी आलेलो आहे. तर त्यातलं सर्वात पहिलं ठिकाण आहे ते म्हणजे आपल्या सावर्ड्यामधील हॉटेल राजस्थानी. मित्रांनो, खूप वर्षांपूर्वी मी इथे आलो होतो समोसा ट्राय करण्यासाठी, कारण इथे समोसा खूप सगळ्यांचा फेवरेट आहे. तर इथला फेवरेट होण्याचं कारण काय माहितीये का, यांचा सॉस जो मिळतो ना समोसासोबत तो एकदम युनिक असतो. तर बघूया इथली चव तशीच आहे का. पहिले इथे टपरी होती, हे टपरीसारखं होतं, खाली बाकडी वगैरे बसायला, पण आता खूप वर्षानंतर हे सुधारलंय. पण चव तशीच आहे का ते आपण नक्की बघूया. त्यासोबतच आपण यामध्ये अजून दोन समोसे आहेत ना आपल्या चिपळूणमध्ये बेस्ट, ते देखील दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपण शेवटला आपल्याला कुठला सगळ्यात चांगला वाटला ते देखील सांगणार आहोत. तर मित्रांनो बघूया आता राजस्थानीमध्ये जावं लागलोय ना, तर राजस्थानीमध्ये अजून पण तशी चव मिळते का ती बघूया या. मित्रांनो, काही वर्षांपूर्वी मी इथे आलो होतो आणि ज्यावेळी आलो होतो ना त्यावेळी इतकं रिनोव्हेट केलेलं नव्हतं. खाली बाकडी असायची, हायवे छोटा होता तेव्हा, आणि त्यावेळी मी इथे आलो होतो. 2-3 बाकडी असायची. बघूया आता चव कशी आहे ती, तशीच आहे का बघूया. बघा मित्रांनो, फायनली आपला समोसा आलाय. आणि एक गोष्ट इकडे या, एक गोष्ट याची ऑब्झर्व करण्यासारखी माहिती आहे का, की कट करून ऑलरेडी दिलेला आहे त्यांनी. हे बघा. आणि खास गोष्ट इथली काय माहिती आहे का, की मला ती आवडते, ती म्हणजे इथला सॉस आहे ना तो त्यांचा होममेड असतो आणि त्याची चव आहे ती चांगली आहे. हे बघा, आतमधली फिलिंग तुम्ही बघू शकता, फिलिंग एकदम छान आहे. ट्राय करूया. काही वर्षांपूर्वी मी ट्राय केला होता, अगदी सॉफ्ट आहे तसंच, आणि यातली फिलिंग आहे ना ती पण एकदम तशीच आहे. यात मॅश केलेले पोटॅटोज वगैरे आहेत ना ते अगदी सॉफ्ट झालेले आहेत. हे बघा, यांचा समोसा ची खासियतच आहे की इथे जे हे सॉस मिळतो ना तो सॉस खरे सॉसची मजा आहे.
कमाल आहे. चला, हा समोसा तर झाला. त्याची सॉफ्टनेस पण आपण ट्राय केली, सॉफ्टनेस पण चांगली आहे, ऑइली पण कमी आहे आणि त्यासोबत त्यातला सॉस कमाल आहे. तर हा आपण आता संपूया आणि आपण जाऊया आपल्या नेक्स्ट ठिकाणी. चला तर मित्रांनो, फायनली आपण आपल्या दुसऱ्या ठिकाणी आलोय जिथे आपल्या चिपळूणमधले सगळ्यात बेस्ट समोसे मिळतात. आणि सकाळी मी समोसाचा व्हिडिओ करायला गेलो होतो तेव्हा माझी बहीण नव्हती, तिला सांगितलं की समोसे घ्यायला जातोय आम्ही, म्हटलं लगेच लगेच पळून आली <laughs> समोसे खाण्यासाठी. तर आता माझी बहीण बारकी आले, ती पण टेस्ट करणार आहे. तर बघूया आता सेकंड ठिकाणी आपण आलोय ते म्हणजे चिपळूणमधल्या हिरापन्नामध्ये. हे बहादूर शेख नाक्यामध्ये यांचं दुकान आहे आणि खूप वर्ष आहे. मी कॉलेजला जेव्हा होतो ना तेव्हा कॉलेजला इथे समोसे भरपूर वेळा खाल्लेले आहेत, त्यामुळे मला तर यातली टेस्ट माहितीच आहे इथली कशी आहे ती. तुला माहिती आहे का?
खूप वेळा खाल्लंय लहान असताना.
खूप वेळा खाल्लं ना. तर मित्रांनो बघूया अजून पण तशीच टेस्ट मिळते का आणि आपल्याला ही चव आवडते का. या तर मित्रांनो, इथे आलात ना तर एक गोष्ट आहे की इथे पहिलं काउंटरला कुपन घ्यायला लागतं आणि त्यानंतर मग आपण समोसा घेऊ शकतो. तर आपण आधी पहिलं कुपन घेऊया आणि नंतर मग समोसा. चला तर मित्रांनो, टोकन आपण आता घेतलेलं आहे आणि आता आपण समोसा घेऊया. चला तर मित्रांनो, फायनली आपल्याकडे समोसे घेऊन झालेले आहेत आणि दोन्ही म्हणजे पहिला आपण खाल्ला ना आणि याच्यामध्ये भरपूर फरक आहे. पहिला तो थोडा जास्त त्रिकोण होता, हा थोडासा चपटासा आहे आणि थोडी वेगळी डिझाईन आहे याची. चव बघूया का ती वेगळी आहे ती.
ते ट्रेन मध्ये असतं ना फाफडा फाफडा,
हा, ट्रेनमध्ये हा फाफडा असतो ना तशा टाईपचा आहे आणि मस्त आहे मोठा. बघूया टेस्ट करून नुसताच बघतो.
तशीच टेस्ट आहे की चेंज झाली? सेम तशीच आहे.
कॉलेजला होतो तेव्हा जशी टेस्ट होती ना अगदी तशीच टेस्ट आहे, काही चेंज झाली नाही. आतमध्ये जे फिलिंग केलेलं आहे ना ते पण मस्त आहे, चव पण भारी आहे याची. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का की इतके वर्ष मी खाल्ले ना, इतके वर्ष खाल्ल्यामुळे मला ती चव आता बेस्ट वाटायला लागले. म्हणजे अगदी 11वी 12वीला असल्यापासून अगदी माझं कॉलेजचं ग्रॅज्युएशन कंप्लीट होईपर्यंत मी इथे समोसा खाल्लाय ना, त्यामुळे माझ्यासाठी तर ही सगळ्यात बेस्ट चवच आहे. तर बघूया तुला कसं वाटतं सांग.
तशीच आहे तो, तशीच आहे ना अगदी.
तशीच आहे सेम. मेन म्हणजे चिपळूणमधला बेस्ट समोसा आहे, इथे बेस्ट समोसा भेटतो.
मला पण इथला सगळ्यात बेस्ट समोसा वाटतो. अजून एक आपल्याला ट्राय करायचा आहे, तरी पण मी सांगतोय की मला इथला तरी बेस्ट वाटतं एकदम. म्हणजे आपण लास्ट टाइम जो राजस्थानीचा खाल्ला ना तो पण कमालीचा चवीला आहे, पण त्याची चव कधी येते माहिती आहे का, की जेव्हा त्याच्यासोबत तो त्यांचा होममेड जो सॉस आहे ना तो दिला ना की त्याची चव एकदम कमाल लागते. हा विदाऊट जो सॉस आहे ना तो मस्त लागतो, बरोबर ना. तर आता संपूया आणि नंतर भेटूया. चला आपण याच्यानंतर हा संपवल्यानंतर जाऊ आता थेट तिसऱ्या ठिकाणी, ते म्हणजे क्वालिटी बेकरीमध्ये. चला तर मित्रांनो, फायनली आपण आपल्या लास्ट डेस्टिनेशनकडे आलोय, जिथे चिपळूणमधला सगळ्यात बेस्ट समोसा मिळतो आणि ते आहे म्हणजे क्वालिटी बेकरी. बरेच ठिकाणी आपल्या इथे चिपळूणमध्ये त्यांच्या ब्रांचेस आहेत, जवळपास मला वाटतं 4 ते 5 आहेत ना, 4-5 आहेत ब्रांचेस. आणि कुठेही खाल्लात ना तर त्यांच्या इथे समोसाची टेस्ट एकसारखी मिळते. म्हणून तर मी आता बहादूर शेख नाक्यामधला जो ब्रांच आहे ना तिथे आलोय. तर बघूया यांची चव आपल्याला आवडते का. चला तर मित्रांनो, फायनली आपल्याकडे तिसरा समोसा आलाय आणि हा समोसा पण वेगळ्या डिझाईनचा आहे, बरोबर ना.
हा,
हा समोसा थोडासा असा कॉम्पॅक्ट आहे आणि मस्त गरम आहे. टेस्ट बघूया. ऑइल पण कमी आहे याला पण. हा याच्यामध्ये बघा, यामधली पण आतमधली फिलिंग आहे ती भरभरून फिलिंग आहे आणि क्वालिटी पण मस्त आहे.
फिलिंग भरभरून आहे.
टेस्ट पण बघूया आता कशी येते, नुसतंच खाऊन बघूया. मी मोस्टली जो समोसा खाल्लाय तो इथला खाल्लाय, कुठला माहितीये का, आपल्या चिपळूण बाजारपेठेतला. पण सेम तशीच चव आहे, सेम तशीच चव आहे, फरक नाहीये.
क्वालिटी मधला
आणि त्याचं कारण काय माहितीये का, की हा जो समोसा आहे तो एका ठिकाणी बनला जातो आणि इकडे मग 4 ठिकाणी डिस्ट्रीब्यूट केला जातो, म्हणून तर सेम चव आहे.
छान, गरमागरम आहे मस्त,
चांगला आहे, गरम आहे ना. सॉस बरोबर खाऊया, सॉस सॉस वा,
छान आहे.
हा ना बेस्ट आहे.
आणि गरम आहे ना म्हणून अजून टेस्टी लागतो.
समोसा एकदम गरमागरम आहे, त्यामुळे टेस्ट पण अगदी गरमागरम लागते, मस्त. आता खरं रिव्ह्यू द्यायचं म्हटलात ना तर ऑलमोस्ट आपण 3 ठिकाणीचे हे केलेले. तो आता हिने 2 ठिकाणचे घालला नाहीत, मी 3 ठिकाणचे घालले.
मी दोनच केले.
तुला या 2 पैकी कुठला बेस्ट वाटला? हा वाला ना. मला 3 ठिकाणी ट्राय केले मी. रेटिंग द्यायची म्हटलात ना तर सगळ्यात बेस्ट मला आतापर्यंत रिॲलिटी म्हटलात तर हा वाटला. हा 1 नंबरला येईल माझ्याकडे, माझ्यातर्फे. सेकंड नंबरला येईल तो म्हणजे राजस्थानीवाला, हा सावर्ड्यातला.
सावर्ड्यातला.
आणि थर्ड नंबरला येईल हिरापन्नामधला. पण असं समजू नका की मला बेस्ट कसा, म्हणजे 3 कॅटेगरी दिले म्हणजे तसंच आहे, तिन्ही बेस्ट आहेत. त्या व्यतिरिक्त पण बरेच ठिकाणी भेटतो, पण या ठिकाणी तिघांचा बेस्ट आहे, त्यातली माझी रेटिंग आहे. बाकी तुम्हाला कुठला आवडतो तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओमधला तुमचा कुठला फेवरेट आहे तो देखील कॉमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.